आज सात नोव्हेंबरच्या रात्री जेवतो आहे, पोळी भाजी खातो आहे. आता उद्यापासून दातांची ट्रीटमेंट, गुडघ्याची ट्रीटमेंट, कपडे घेणं, पौष्टिक अन्न, स्वतःची काळजी घेण्यासाठी किमान गोष्टी, टूथपेस्ट, ब्रश यासाठी वीस ठिकाणी जाणार आहे सुरुवातीला. रिक्षाला पण पैसे नाहीत, पण प्रत्येकाला काही ना काही ते मी देत जाईन, वस्तू, कपडे वगैरे. तर सिडको पोलीस स्टेशनला सुरुवात करणार आहे, त्यांना कळवलेलं आहे. काही त्यांच्याकडून पैसे मागेन, भीक मागेन, अन्न मागेन आणि मग हॉटेलमध्ये जाईन. मग गोपीचंद चाटे, ज्यांनी घरदारं लुटली असे लोक, दुकानदार ज्यांना व्यवसाय दिला, अशा लोकांना मी अन्न मा औषधोपचार मागत जाईन आणि हे सगळं मी लाईव्ह करेन. बघूया, मला कोणालाही काहीही मागण्याचा आध्यात्मिक अधिकार आहे, नैतिक नाही म्हणत मी, आध्यात्मिक. तो मी अर्न केलेला आहे त्यागाने, संशोधनाने, या समाजासाठी जे केले आहे. आणि माझी काही अपेक्षा नाही, औषधाने अन्न एवढंच अपेक्षा आहे. बाकी माझ्याकडे मोठी बौद्धिक संपदा आहे, पण मला जगू न दिल्यामुळे, मी एकटा पडल्यामुळे मी आता सगळीकडे लढू नाही शकलो. तरी पण डिजिटल मीडिया, सोशल मीडियामुळे मी लोकांसमोर आलो, मार्ग काढले. तरी पण माझे फोन बंद केले गेले, पैसे बंद केले गेले. पण आता शेवटी कुठे ना कुठेतरी मार्ग निघत चाललेला आहे. सर्वत्र न्याय मागितला आणि परत लोकांनी सांगितलं की तुमचं कर्म वाईट आहे, पा पाप वाईट आहे. लाखो रुपये ज्यांच्याकडून यायचे होते त्यांनी बुडवले आणि शंभर दोनशे रुपयासाठी लोकांनी हल्ले केले, बदनामी केली, कारस्थाने केली, गुन्हे केले. आणि सगळ्यात भयानक काळ हा गेल्या दोन वर्षातला झाला. म्हणजे गेल्या दहा वर्षातलं जर बघितलं तर दोन हजार सोळा ते एकोणीस, एकोणीस ते बावीस, बावीस ते पंचवीस, सगळ्यात डेंजरस काळ हा चांदसकर कुटुंबियांच्यासोबत गेला. त्याच्या अगोदर वीस वर्षाअगोदर श्याम जोशी माझ्या भावानी हायकोर्टात बसून संघटित गुन्हेगारी केली. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी माझ्या बाबतीत घडलेल्या आहेत. मी एकमेव माणूस आहे. तर आता उद्या लोकांसमोर जाणार, गुडघ्याला नी कॅप वगैरे लावणार, चालताना त्रास होतो आहे, आणि मग धीरे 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 प्रत्येकाला मदत मागणं, पैसे मागणं, पोलीस स्टेशनला जाणं, अधिकाऱ्यांकडे जाणं, सरकारी हॉटेलमध्ये जाणं, दुकानदारांकडे जाणं, त्यांना अपील करणं, अशा पद्धतीने आता हा प्रवास सुरू होईल. बघूया आता काय काय होतं ते. या जगात सर्व काही निश्चित काही नाही आहे आणि अनिश्चित पण काही नाही आहे. काहीतरी आहे जे तुमच्या आयुष्याला आकार देतं. बघूया.